रसिकलाल माणिकचंद धारीवाल फाउंडेशनच्या वतीनं तुळजाभवानी मंदिर संस्थान येथे भाविकांच्या सोयीकरता थंड व शुद्ध जल प्याऊ प्रकल्पाचं लोकार्पण आर एम डी फाउंडेशनच्या उपाध्यक्षा शोभाताई रसिकलाल धारीवाल व आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. शोभाताई धारीवाल व आर एम डी फाउंडेशन हे पर्यावरण, शिक्षण व आरोग्य क्षेत्रात गेली अनेक वर्ष कार्यरत आहेत. पाझर तलाव बांधण्यासाठी पाणी अडवा पाणी जिरवा सारखी योजना एम आर डी फाउंडेशनच्या माध्यमातून राबवली जाते. देशभरातील नागरिकांना थंड व शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून सध्या आर एम डी फाउंडेशनच्या वतीनं भारतभर प्याऊ प्रकल्पाची अंमलबजावणी केली जाते. या प्याऊ प्रकल्पाच्या माध्यमातून तुळजाभवानी मंदिर संस्थान येथे प्रति तास दोन हजार लिटर क्षमतेच्या आरो प्लांटचं लोकार्पण करण्यात आलं. प्याऊ जल प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण मंदिर परिसरात भाविकांना थंड व शुद्ध पाणी उपलब्ध होणार आहे. आर एम डी फाउंडेशनच्या उपाध्यक्षा शोभाताई धारीवाल यांचा देवीजींची प्रतिमा, कवड्याची माळ, महावस्त्र देऊन मंदिर संस्थानच्या वतीनं विश्वस्त तथा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सत्कार केला. यावेळी उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड, तहसीलदार तथा व्यवस्थापक अरविंद बोळंगे, महंत वाकोजी बुवा, आकाश राठी, चंदुशेठ लड्डा, योगेश कवडे, सहाय्यक व्यवस्थापक अमोल भोसले, रामेश्वर वाले, लेखापाल सिद्धेश्वर इंतुले, गणेश मोटे, जयसिंग पाटील, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील, नवनाथ खिंडकर, मंदिर संस्थानचे कर्मचारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.